सध्या महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात स्थानिक पातळीवरून ते थेट विधानसभेपर्यंत एक गंभीर आणि तितकाच चिंताजनक ट्रेंड पाहायला मिळतोय. काय तर सत्तेच्या बळावर, अधिकाराच्या आडून आणि जनतेने निवडून दिलेल्या प्रतिष्ठेचा वापर करून काही लोकप्रतिनिधी आणि त्यांचे समर्थक कार्यकर्ते जणू काही समाजाच्या समोर माज चढल्यासारखं वागतायत. लोकशाही व्यवस्थेतील सन्माननीय पद भूषवणारे काही आमदार जेव्हा स्वतःला कायद्याच्या वर समजायला लागतात आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा माज रस्त्यापासून पोलीस ठाण्यापर्यंत दहशतीसारखा पसरतो, तेव्हा हे राजकारणी आहेत की गुंड हा प्रश्न सामान्य जनतेला सतावू लागतो. गेल्या काही महिन्यात आपण अनेक अशा घटना पाहिल्या जिथं काही आमदारांनी अधिकाऱ्यांना खुलेआम दम भरल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर फिरले. काही ठिकाणी कार्यकर्त्यांनी सरकारी कामात अडथळा निर्माण केला, तर काही प्रकरणात थेट मारहाणीचे आरोप झाले. या सगळ्या घटनांचं एकत्रित विश्लेषण केल्यास एक गोष्ट ठळकपणे समोर येते. काही राजकारण्यांच्या डोक्यात सत्ता गेली आहे. ते केवळ लोकप्रतिनिधी म्हणून काम न करता समाजावर दडपशाहीचा अघोषित प्रयोग करतायत. त्यांच्या सभांमध्ये उपस्थित असणारे कार्यकर्ते सुद्धा याच मानसिकतेनं वागताना दिसतायत. आपल्या आमदाराचा कार्यकर्ता आहोत या ओळखीचा उपयोग करून ते सामान्य नागरिकांना दम देतात, पोलिसांवर ओरडतात आणि रस्त्यांवर आपली दहशत निर्माण करतायत. लोकशाहीत लोकप्रतिनिधींचं स्थान खूप महत्त्वाचं आहे, कारण ते जनतेच्या मनातील आशा अपेक्षा घेऊन सभागृहात पोहोचतात. मात्र काही जण ही संधी हुकुमशाहीसारखी वापरतात आणि यामुळे सर्व राजकारण्यांची प्रतिमा ही मलिन व्हायला लागली आहे. यामध्ये सगळेच लोकप्रतिनिधी गुन्हेगारी वर्तन करतात असं अजिबात नाही, पण काही अपवादात्मक घटना संपूर्ण व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. काही वेळा या लोकप्रतिनिधींच्या कार्यकर्त्यांनी केलेली मनमानी ही राजकीय दबावाखाली पोलीस आणि प्रशासनाने दुर्लक्ष केल्यानं आणखीनच वाढलेली दिसतीये. गुन्हेगारी स्वरूपाची कृत्य करूनही कोणतीही कार्यवाही न होणं हे लोकशाहीसाठी अतिशय धोकादायक आहे. एकीकडे सामान्य नागरिक महागाई, बेरोजगारी आणि मूलभूत गरजांसाठी झगडतोय, तर दुसरीकडे काही राजकीय कार्यकर्ते स्वतःला सत्ताधाऱ्यांचे प्रतिनिधी समजून कायद्याच्या चौकटीबाहेर वागतायत. अशा वेळी प्रश्न निर्माण होतो की हे लोक जनतेचे सेवक आहेत की सत्तेने लाडावलेले गुंड? कायद्याचं राज्य हे लोकशाहीचं मर्म आहे. जर सत्ताधाऱ्यांचं संरक्षण गुन्हेगारांना मिळू लागलं तर मग हा देश न्यायव्यवस्थेने चालवायचा की पक्षांच्या दबावाने? आणि यामुळे समाजात एक अस्वस्थता निर्माण झाली आहे. लोकांमध्ये नाराजी आहे की आपण ज्या व्यक्तींना मतं देतो त्या व्यक्तीच जर पुढे जाऊन कायद्याला दाद न देता माजात वागू लागल्या तर मग खऱ्या अर्थानं परिवर्तन कधी होणार? माध्यमांमध्ये येणाऱ्या बातम्यांमध्ये आपण अनेकदा पाहतो की अमुक आमदाराने अधिकाऱ्याला दम दिला, कार्यकर्त्यांनी रस्त्यावर आंदोलनाच्या नावाखाली दंगल केली, पोलिसांवर हात उचलला. हे चित्र खरं तर गंभीर आणि घातक आहे. असो, हे सगळं मी आत्ता का बोलते आणि आजचा हा विषय नेमका काय ते आता सांगते. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन नुकतंच संपलंय.
पण त्यापेक्षा चर्चेचा विषय ठरला तो अधिवेशनात आणि सभागृहाबाहेर घडलेल्या धक्कादायक घटनांचा. एक एक करून सत्ता आणि विरोधकांच्या आमदारांनी, नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी ज्या प्रकारे कायदा व सुव्यवस्थेचा चक्काचूर केला, त्यावरून आता सामान्य माणसाच्या मनात सहज प्रश्न उभा राहतो, हे नेते खरोखर राजकारण करतायत की राजकारणाच्या नावाखाली गुंडगिरी करतायत? मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी समारोपाच्या भाषणात ज्या आक्रमकपणे सर्वच पक्षाच्या आमदारांना माजलेले म्हणून हाणून पाडलं, त्यानंतर अवघ्या अठ्ठेचाळीस तासातच लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण करताना दिसले. तात्काळ संतापजनक प्रतिक्रिया उमटली आणि यावरून हे स्पष्ट झालं की सर्वच पक्षांच्या अंगाखांद्यावर हिंसाचाराचा आणि गुंडशाहीचा बिल्ला चिकटलेला दिसतोय. फक्त लातूरच नाही तर ठाण्यात शिंदे गटाच्या शाखा प्रमुखाने थेट तलवारी उपसल्या. पार्किंगच्या किरकोळ वादातून तलवार हातात घेऊन धिंगाणा घालणं हे केवळ कायदा हातात घेण्याचं नव्हे तर समाजात भीती पसरवण्याचा प्रयत्न आहे. यात काही जण जखमीही झाले असून व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय. यावरून एक गोष्ट स्पष्ट होतीये की सत्तेच्या बळावर आणि पक्षाच्या संरक्षणाखाली काही लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना स्वतःला कायद्याच्या वरचं स्थान असल्याचा भ्रम झालाय. यापूर्वी अधिवेशन सुरू असतानाच कॅन्टीनमधील वरणात बिघाड झाला म्हणून आमदार संजय गायकवाड यांनी थेट कर्मचाऱ्याला मारहाण केली. विधिमंडळाच्या पवित्र परिसरात अशी कृती घडणं हे केवळ लाजिरवाणं नाही तर लोकशाही व्यवस्थेचा अपमान आहे. कायदा निर्मितीचं काम करण्यासाठी निवडून आलेले लोकप्रतिनिधीच जर गुन्हेगारी प्रवृत्तीचं वर्तन करू लागले तर कायदा कुणासाठी आणि कोण बनवणार हा मूलभूत प्रश्न आता निर्माण होतोय. या सगळ्या प्रकरणांमध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचंही नाव आता चर्चेत आहे. आव्हाड यांच्या समर्थकाला लॉबीतच मारहाण झाली आणि त्यामागे भाजप कार्यकर्त्यांचा हात असल्याचा आरोप झाला. इतकंच नाही तर संबंधित व्यक्तीवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला. म्हणजेच गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या व्यक्तींना जर विधिमंडळाच्या आवारात हिंसा करण्याची मोकळीक असेल तर कायदा सुव्यवस्थेची अवस्था नेमकी कुठे आहे असा प्रश्न देखील उपस्थित होतोय. या सगळ्या घटनांचा परिपाक म्हणजे लोकशाहीचा प्रमुख स्तंभ म्हणजेच विधिमंडळ आता सामान्य जनतेच्या डोळ्यातही आपली प्रतिष्ठा गमावतोय. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासारख्या सदस्य चर्चेऐवजी मोबाईलवर गेम खेळत बसतात हे या व्यवस्थेच्या कारभाराचं उदाहरणच बनलंय. सरकार असो व विरोधक दोघांचंही लक्ष कामाच्या गुणवत्तेपेक्षा राजकीय कुरघोड्यांवर अधिक आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या या जनतेसाठी न्याय मिळवणं हे या सगळ्या राजकारणांच्या गोंधळात हरवत चाललंय. सध्याच्या घडामोडी पाहिल्या तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी लातूरमध्ये छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांवर हल्ला केला. त्यानंतर तणाव वाढला, राजीनामा घ्यावा लागला आणि गुन्हाही दाखल झाला.
त्यामुळे आता सत्ताधारी महायुतीतील सर्वच प्रमुख गटांचे आमदार किंवा नेते हिंसाचारात सहभागी झाले असल्याचं चित्र आता समोर येत आहे. विरोधकांनी यावरून जोरदार राजकीय वातावरण तापवलंय. त्यामुळे आगामी काळात हे प्रकरण अजून गाजणार हे मात्र नक्की. या संपूर्ण घटनाक्रमातून लोकांच्या मनात एकच भावना निर्माण होतीये, हे आपले नेते आहेत की माफिया? जर निवडणुकीत निवडून आलेले लोक कायद्याचा अपमान करत असतील, न्यायव्यवस्थेवर दबाव टाकत असतील, पोलिसांवर कुरघोड्या करत असतील, तर मग जनतेनं न्याय मागायचा तरी कुणाकडे? कायद्याचे संरक्षकच जर कायदा तोडू लागले तर लोकशाही टिकणार तरी कशी? हे केवळ विचारण्याचे प्रश्न नाहीत, तर संपूर्ण व्यवस्थेच्या आत्मपरीक्षणासाठीची गंभीर हाक आहे असं म्हणायला हरकत नाही. यावर तुमचं मत काय आहे? राज्यातील राजकारणी नेत्यांच्या या गुन्हेगारी प्रवृत्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि T O D Marathila subscribe करायला विसरू नका.